ढोणेवाडी गणेशनगरमध्ये पाण्यासाठी ग्रामपंचायतीवर रयत संघटनेचा मोर्चा. मोर्चा येताच पाणी सुरू करण्यासाठी धावपळ. ढोणेवाडी, तालुका निपाणी येथील गणेशनगरमध्ये गेल्या 10 दिवसापासून पाणी नाही. पाण्यासाठी निवेदन देऊन देखील ग्रामपंचायतीने दखल घेतली नसल्याने रयत संघटनेच्या पुढाकाराने व संतप्त महिलांनी ग्रामपंचायतीवर मोर्चा काढला. यावेळी एक तासभर महिला व रयत संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायतीसमोर ठिय्या मांडून पाणी समस्या निकाली काढण्याची मागणी केली. मोर्चा व रयत संघटनेच्या कार्यकर्त्यांचा आक्रोश पाहून खडबडून जागं झालेल्या ग्रामपंचायत प्रशासनाने पाणी सुरू करण्यासाठी एकच धावपळ केली. येत्या 5 तारखेपर्यंत पाणी व मुतारीची समस्या सोडवली नाही तर पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा रयत संघटनेच्या कार्यकर्त्यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. तसेच मोर्चा आल्यावर कोणतीही समस्या सोडवण्याऐवजी त्या समस्येकडे लक्ष देण्याची मागणी नागरिकांनी केली. गणेशनगरमध्ये अनेक कुटुंबे आहेत, पण येथे पाणी व अन्य सुविधा देण्यासाठी नेहमीच दुर्लक्ष केलं जातं. ऐन दसरा सणाच्या तोंडावर 10 दिवसापासून पाण्याची गैरसोय झाल्याने पाण्यासाठी महिला, मुले व नागरिकांना जीव धोक्यात घालून विहिरी, नदी, बोरच्या पाण्यासाठी वणवण भटकावं लागत आहे. वेळोवेळी ग्रामपंचायतीला सांगून देखील त्यांच्याकडून कोणतीच पाण्यासाठी पूर्तता झाली नाही. वॉर्ड सदस्यांना सांगूनही लक्ष दिलं जात नाही. अध्यक्ष व सदस्य यांच्यामध्ये ताळमेळ नसल्याने पाण्याची व इतर समस्या पुन्हा बिकट झाल्या आहेत. त्यामुळे संतप्त झालेल्या महिला व रयत संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायतीवर घागर मोर्चा नेला. यावेळी ग्रामपंचायतीला निवेदन देऊन पाणी समस्या सोडवण्याची मागणी केली. यावेळी बोलताना ढोणेवाडी रयत संघटनेचे अध्यक्ष एकनाथ सादळकर म्हणाले, गेल्या अनेक दिवसापासून गणेशनगरला पाण्याची सोय नाही. ग्रामपंचायतीला सांगूनही सोय केली नाही. त्यामुळे आम्ही निवेदन देऊन मोर्चा काढला. मोजके सदस्य हजर होते, त्यामुळे गावच्या विकासाला खीळ बसत आहे. अजून अनेक समस्यांवर आवाज उठवणार असल्याचे सांगितले. वैभव घाडगे म्हणाले, गावचा विकास खुंटला आहे. निवेदन देऊनही सदस्य हजर नाहीत, ही लाजिरवाणी गोष्ट आहे. कोणत्याही समस्येकडे दुर्लक्ष करू नका. मोर्चा आल्यावर पाणी समस्येकडे लक्ष न देता सर्व सदस्यांनी विकासासाठी लक्ष दिलं पाहिजे. तसेच नागरिकांनी आवाज उठवा, आम्ही तुमच्या पाठीशी असल्याचे सांगितले.
असं तिथं आहे काढायला असं.
गणेशनगरला पाणी न देणाऱ्या सदस्यांचा, गणेशनगरला पाण्याची सुविधा न करणाऱ्या सदस्यांचा, नुसतं मतदानाकरता येणाऱ्या सदस्यांचा, मतदानाकरता येणाऱ्या सदस्यांचा,
ढोणेवाडी ढोणेवाडी ग्रामपंचायतचा, ढोणेवाडी ग्रामपंचायतचा. प्रशांत.
कर्नाटक राज्य रयत संघटनेचा, कर्नाटक राज्य रयत संघटनेचा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. कर्नाटक.
Hirkani न्यूजकरिता कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.